Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला? जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. भिवंडीत दहा कापड गोदाम जळून खाक, कोट्यवधी रुपयांचे नुकसान. तालुक्यातील काल्हेर ग्रामपंचायत हद्दीतील राजलक्ष्मी कंपाऊंडमध्ये असलेल्या कापड कंपनीला मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आगीची तीव्रता इतकी भीषण होती की काही क्षणातच आजूबाजूचे दहा गोदाम आगीच्या विळख्यात सापडले. भिवंडी तालुक्यातील काल्हेर परिसरातील राजलक्ष्मी कंपाऊंडमधील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर रात्री आठ वाजता अचानक आग भडकली. या मजल्यावर बंग overseas private limited, Thomas export company तसेच ऑनलाईन व रेडीमेड कापडांचे मोठे गोदाम होते. अवघ्या काही क्षणात ही आग आजूबाजूच्या दहा गोदामापर्यंत पोहोचली. या घटनेत गोदामातील मोठ्या प्रमाणात साहित्य जळून खाक झाले. घटनेबाबत कळताच भिवंडी, ठाणे, कल्याण, उल्हासनगर येथील अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आगीची तीव्रता लक्षात घेता गोदामाची इमारत कोसळण्याची शक्यता वर्तवली जात होती. खबरदारीचा उपाय म्हणून परिसरातील नागरिकांना सुरक्षित अंतरावर हलवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू होते. दरम्यान या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कोट्यवधीचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भिवंडी, मुंबई.